आमरण उपोषण सुरू आहे. कार्यकर्ते आक्रमक झाले. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती टायर पेटवून दिलेत आणि महामार्ग अडवण्यात आलाय. नेवासा फाटा इथे महामार्ग अडवून ठेवण्यात आलाय. गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे धनगर समाजाचं आणि धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश व्हावा अशी त्यांची मागणी आहे. सरकार लक्ष देत नसल्यामुळे आज महामार्ग अडवण्यात आला आणि अचानक महामार्गावरती टायर पेटवून टाकल्यामुळे पोलिसांची धावपळ झाली. नगरच्या नेवासे फाट्यावरती धनगरांचं गेल्या 8 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि छत्रपती संभाजीनगर मधल्या महामार्गावरती हे असे टायर पेटवून देण्यात आले. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. हरीश, धनगर समाजाच्या या आंदोलनामुळे काय परिणाम दिसत आहेत?
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या 8 दिवसांपासून अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा या ठिकाणी प्रल्हाद चोरमारे यांच्यासह संभाजीनगर किंवा जालना, अहमदनगर जिल्ह्यातले 6 जे उपोषणकर्ते आहे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या समर्थनासाठी रास्ता रोको झाला, बोंबाबोंब आंदोलन देखील झालं, मात्र सरकार किंवा प्रशासन कुठेही त्यांची दखल घेताना दिसत नाहीये. आज अचानकपणे तो जो उपोषण स्थळ आहे नेवासा फाटा या ठिकाणचं, त्या ठिकाणी अज्ञातांनी टायर पेटवून तो जो महामार्ग आहे तो अडवला आणि त्याचवेळी मग उपोषणकर्त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ते पेटवलेले टायर बाजूला केले आणि तो रस्ता मोकळा करून दिला. मात्र ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कुठेतरी हे यांचे कार्यकर्ते असावे की ज्यांना सरकारने या उपोषणाकडे लक्ष द्यावं यासाठी हे टायर पेटवून सरकारचं लक्ष वेधण्याचा हा प्रकार आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला जावा ही प्रमुख मागणी घेऊन सुरू असलेलं उपोषण जे आहे त्याकडे सरकारने लक्ष द्यावं यासाठी हे आंदोलन केलं असावं अशी शक्यता आहे. पोलीस आता घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि ते या संदर्भाने माहिती घेऊन ते देखील कारवाई करण्याची शक्यता आहे.
हरीश, धन्यवाद या माहितीसाठी.